आणि पाऊस, हे गोळ्या बघा, हिला रक्तवाढीच्या गोळ्या दिलेल्या आहेत स्वातीला.
रक्तवाढीच्या आहेत या, कॅल्शियमच्या आहेत.
तर आता फुल एन्जॉय करणार आहे गोळ्या खाऊनच. गोळ्याच गोळ्या, गोळ्याच गोळ्या. होय, मग कसं
गोळ्या पण बिटाच्या घ्यायच्या होत्या.
गोळ्या बिटाच्या मिळत नाही, नाही तर गोळ्या घेतल्या असत्या बीट बीट मारून. तर आपली यूट्यूब फॅमिली, तुम्हाला खरं सांगतो, काल कोल्हापुरात एवढा जोरात पाऊस झालाय ना की खरंच मी आता एवढे दिवस आहे कोल्हापुरात, खरं एवढा भयंकर असा तुफान पाऊस मी बघितलेला नाही. तर खरंच काल खूप जोरात पाऊस झालाय. आणि त्यात मी ड्युटीला जरा बाहेर होतो, ट्रॅफिकवाल्यांबरोबर होतो, तर तिथं थांबलो होतो. अक्षरशः मला जवळजवळ नाही म्हटलं तर 1.5 तास एका ठिकाणी थांबायला लागलेला आहे पावसामुळं, कारण की हालताच आलं नाही, एवढा जोरात पाऊस होता. आणि इथं पण पाऊस खूप जोरात पडलेला आहे. पडलाय का?
हो, खूप जोरात पाऊस पडलाय, तुम्हाला दाखवण्यात येईलच.
तर होय, खरंच मी व्हिडिओ दाखवतो तुम्हाला.
खरंच
एक 2-3 व्हिडिओ केलेत मी पावसाचे, ते व्हिडिओ पण मी टाकतो. तर बघा, ते व्हिडिओ बघून तुमच्या लक्षात येईल की काय कोल्हापुरात काल धुमाकूळ झाल्या आणि पाऊस पण भरपूर झालेला आहे. आणि चला, तर हेच महत्त्वाचं सांगायचं होतं तुम्हाला, कारण की या पावसामुळं कोल्हापूरला मस्त धुवून काढलेलं आहे पावसाने आणि गार वातावरण खूप छान झालेलं आहे आता, मस्त थंडगार झालेलं आहे आणि हिरवंगार झालेलं आहे, महत्त्वाचा विषय म्हणजे. तर हे व्हिडिओ मी आता तुम्हाला दाखवतोच, बघा तुम्ही कसे आहेत ते व्हिडिओ पावसाचे.
जाऊन आलोय आम्ही, आता घरी आलोय आणि आता मला प्रतुल्या बघून माझे हात पाय दुखायला लागलेत.
<laughs> आता प्रतुल्य दाबणार म्हणजे हिची आजची अपेक्षा काय माहिती आहे का, आता प्रतुल्याने हिच्या हातपाय दाबावे.
पोरांना कामं सांगितली होती, पोरांनी कामं केलेलं नाहीत. आम्ही सांगितलेलं एक काही काम केलेलं नाही आणि उलट वाढीव काम झाले. घरात येऊन कामं बघितली, मला डोक्यावर टेन्शन यायला लागले आता. त्यामुळे घरात आले आले माझे हात पाय दुखायला लागलेत आता प्रतुल्यला बघून.
तर चला पावसाचे व्हिडिओ बघूया.
स्वयंपाक करायचा आहे अजून मला.
होय होय, स्वयंपाक अजून राहिलेला आहे. तर पहिला दवाखाना करूया म्हटलं तर तुम्हाला सांगितलं दवाखान्यात गेलो होतो, तर स्वातीला अंगात शरीरात रक्ताची कमी सांगितलेली आहे, त्यामुळं कॅल्शियम कमी आहे आणि त्यामुळं सारखं जे थकवा जाणवतोय किंवा काम करताना त्रास होतोय, या सगळ्या गोष्टी त्याचमुळे आहेत डॉक्टर म्हणल्यात.
आणि कॅल्शियम कमी आहे.
तर डॉक्टरनी इंजेक्शन चालू केलेले आहेत आणि इंजेक्शन सोबत गोळ्या पण दिलेल्या आहेत. जवळजवळ 1 महिन्याचा कोर्स आहे तो.
इंजेक्शन नको होते मला.
इंजेक्शन नको होतं पण घ्यायला लागते, कारण की लवकर बरं व्हायचं असलं तर इंजेक्शन शिवाय पर्याय नाही. तर एकंदरीत असा विषय आहे. आणि चला बघूया आता थोड्या दिवसात परत एकदा ब्लड चेक करून घेऊया. आणि महत्त्वाचं म्हणजे हिला शुगर पण चेक करायला लावल्या, कारण की आजच्या ह्याच्यात 7 म्हणजे 147 काहीतरी दाखवलं शुगर.
तर डॉक्टर म्हणलं ते कन्फर्म पहिला आपण करूया म्हणल्यात. तर त्यासाठी फास्टिंग आणि नंतर जेवल्यानंतरची पण शुगर आता चेक करायची आहे. तर बघू उद्या परवा दिवशी ते पण करून घेऊया. तर मॅडम आता लवकर रक्त वाढलं पाहिजे मॅडमचं शरीरात, म्हणजे <clears throat> fresh राहील ती घरात, नाहीतर असंच हम्म, हम्म, हम्म चालू असते तिचं, असा विषय आहे.
<laughs>
आणि त्यात जागोची पण शाळा आता आल्याजवळ चालू होण्यासाठी, तर बघू आता त्याचे पण बुक्स वगैरे काहीतरी खरेदी करायचे आहेत. त्या टायमाला बघू, जर जमलं तर आपण नक्की vlog करूया ते ओपन. तर चला आता तुम्हाला पहिला पावसाचे व्हिडिओ दाखवतो आणि व्हिडिओ पुढे कंटिन्यू राहील मग. तर हे पाहू शकता आता दिवसाचे 4:30 वाजल्यात आणि कोल्हापुरात पाऊस पाहू शकताय. असं वाजतंय जवळजवळ 6:30-7 वाजल्यात. तर सगळे एवढ्या जोरात पाऊस आहे सध्या कोल्हापुरात, काय विचारायला येत नाही. आणि खूप जोरात पाऊस पडत आहे, विजा कडकडत आहे. कोल्हापुरात खरंच खूप जोरात पाऊस चालू झालेला आहे. कोल्हापूरनी कमबॅक, पावसाने कमबॅक केले आहे कोल्हापुरात. रस्त्याने पाहू शकताय कसं पाणी वाहायला चालू झालेलं आहे, ते पाहू शकताय. तर हा आमचा यल्लामाचा वडा आहे, एकच पाऊस पडलाय. तर पाहू शकता इथं सगळी गर्दी झालेली आहे, फुल पाणी रस्त्यावर आलेलं आहे. पाहू शकता हा वडा, इथलं पाणी बघा, सगळं रस्त्यावर पाणी आहे. तर असा हा वडा काटोकाट भरलेला आहे आणि थोड्या वेळाने रस्त्यावर पण पाणी येण्याची शक्यता आहे.
मी आलोय आता तंदूर कॉर्नरला, साहेबांना chicken खायची इच्छा झाली आहे.
पहा, आता पार्सलची वाट बघत स्वाती इथं बसलेली आहे आणि मी पण वाट बघत बसलोय, पण अजून थांबायला लावले थोडं. तर बघूया आता किती वेळ लागतोय काय. तर मस्त नजारा आहे, पावसाचं वातावरण आहे सध्या. आणि पाऊस, हे गोळ्या बघा, हिला रक्तवाढीच्या गोळ्या दिलेल्या आहेत स्वातीला.
रक्तवाढीच्या आहेत या, कॅल्शियमच्या आहेत.
तर आता फुल एन्जॉय करणार आहे गोळ्या खाऊनच. गोळ्याच गोळ्या, गोळ्याच गोळ्या. होय मग कसं
गोळ्या पण बिटाच्या घ्यायच्या होत्या.
गोळ्या बिटाच्या मिळत नाही, नाही तर गोळ्या घेतल्या असत्या. बीट बीट मारून. परत एकदा बायकोच्या इच्छेमुळे परत मला या डीमार्टला यायला लागलेला आहे आणि एकच वस्तू घ्यायची आहे, जास्त वस्तू घ्यायच्या नाहीत. तरी पण गर्दी पाहू शकता, भरपूर गर्दी आहे इथं आज पण. आता मला किती वेळ लागतोय काय माहीत नाही. तर हिला मी इथंच बाहेर थांबवणार आहे, कारण की हिच्याबरोबर गेलं की अजून माझे 2 तास वाढतात. तर मी हिला इथं बाहेर उभा करणार आहे बा इथं या ट्रॉल्यांच्या पशी, आणि मी जाऊन येणार आहे पटकन.
मला म्हणतात मी 15 मिनिटात येतो, तू तासभर थांब. आता काय थांबणार काय माहिती. साहेबांची वाट बघून आता कंटाळा आलाय. मला म्हणले तुझ्यामुळे वेळ होतोय आणि स्वतः मात्र एवढा वेळ घेतलाय. अर्धा तास झाला मी थांबले इथे. आले एकदाचे फायनली, शोधा लागला. इकडे इकडं मिळाले. एका वस्तूसाठी पाऊण तास घालवला.
गर्दी बघा आत कळतंय. म्हणून आता दवाखान्यात जाऊन आलेलो आहे आणि डॉक्टरनी रक्त वाढवण्याचे पदार्थ खायला लावलेले आहेत. तर हे बघा, हे स्वातीने इथं आंबे घेतलेले आहेत, मध्ये फणस पण घेतलेला आहे. हिला फणस खायचा आहे, फणसानी रक्त कमी वाढते म्हणून हिचं बोलणं असं आहे की फणसानी रक्त वाढते आणि मला खूप आवडतात फणस, त्यामुळे फणस घेतला.
हा,
आंबे खायची इच्छा झाली, चला आंबे पण घेऊया म्हटलं. आता म्हटलं अजून काय घ्यायचं आहे, तर म्हटलं बीट घ्यायला पाहिजे महत्त्वाचं.
पोरांचं नाव माझं गाव आहे ना.
तर आणि बीट तर महत्त्वाचं भेटलेलंच नाही. तर अशी वेळ आलेली आहे. आता हे घेऊन बसले, आता जागोला बोलवायला लागते. ए जागो,
जागो, त्याला फोन करायला पाहिजे.
तो बहुतेक गेम खेळत असणार आहे मोबाईलवर, त्यामुळे त्याला काय आवाज ऐकायला जाणार नाही.
हॉर्न द्या, हॉर्न द्या.
तर हॉर्न वाजून बघतो. जागो बाळा, 4-5 हाका मारल्या, कुठं होतास? मग का ऐकायला आलं नाही तुला? हे सामान घे मम्मीकडनं.
ठीक आहे. जाणार आहे परत? कुठं घालवतोस आता?
काय काय घेतलं तरी? दाखव दाखव जरा इथं.
अंगाला लागेल chicken बी.
अरे दाखव की. तर हे बघा, जागोनी फणस घेतलेला आहे. आणि ही मॅडम बघा आंबे बिंबे आणि रेनकोट, माझा रेनकोट असं घेऊन चाललेली आहे.
रेनकोट.
तर चला आता घरात निवांतपैकी बसूया आणि फणस कापूया थोड्या वेळानंतर. तर घरी आलेलो आहे आता आणि आल्या आल्या बायको जरा भडकल्या, कारण की पोरांना काम सांगून गेलती, ते पोरांनी कामं केले नाहीत त्यामुळं. तर हे असंच चालत राहणार, एवढं काय टेन्शन घ्यायचं नाही. कसं आहे, संसार म्हटल्यावर हे थोडं पुढं मागं चालूच राहते. आमचा जागो बघा मागं बसलाय, झोपलाय बघा इथं निवांत झोपून दिवस काढायला तो. आता परीक्षा काय म्हणतोय, आता शाळा आल्या जवळ चालू व्हायला आहे, 16 तारखेला शाळा चालू होणार आहे. त्यामुळे बघूया, हे सगळं आराम बिराम सगळं बाहेर निघणार आहे त्याचं मग. तर चला आता, तर व्हिडिओ आजचा हा इथंपर्यंतच होता. आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया. तुम्ही आहात म्हणून आम्ही आहेत, लक्षात ठेवा. तर देव करू तुमच्या सगळ्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, चांगल्या सगळ्या इच्छा तुमच्या पूर्ण व्हाव्यात. तर भेटूया नवीन व्हिडिओला नवीन दिवशी. जय शिवराया.